बांधकाम कामगार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण वेबसाईट. नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण वेबसाईट तर सध्या बंद आहे. ही बॅड बातमी आहे. मग की वेबसाईट जे अपडेटचं काम सुरू आहे, वेबसाईटवरती जे बांधकाम कामगारांचा रिन्युअल किंवा नवीन रजिस्ट्रेशन असेल तर त्यांची ॲक्नॉलेजमेंट नंबरची जे पावती आहे तुम्हाला प्रिंट करायचं ऑप्शन तिथं आलेला नव्हता, ते इथं जोडण्यात येणार आहे. त्यामुळे वेबसाईट इथं बंद ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, इथं तुम्हाला जे सहा टॅब दिसत होते, सहा इथं बॉक्स दिसत होते, ते बॉक्स इथून गायब झालेले आहेत. तर वेबसाईट अंडर मेंटेनन्समध्ये असं ठेवण्यात आलेली नाही, पण वेबसाईटला अपडेट करण्याचं काम सुरू आहे असं सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, लवकरच हे वेबसाईट अपडेट होईल आणि तुम्हाला एक रुपयाची जशी पहिले पावती निघत होती तशी प्रिंट आता तुम्हाला निघणार आहे. आणि तुमचा फॉर्म नवीन असो किंवा न रिन्युअलचा असो, तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबरची रिसिप्ट तुम्हाला निघणार आहे, प्रिंट तुम्हाला भेटणार आहे. वेबसाईटचा काम चालू आहे, वेबसाईटवरती काम सुरू आहे. वेबसाईट लवकरच अपडेट होईल. अपडेट झाल्यानंतर वेबसाईटवरती तुम्हाला येऊन आपली प्रोफाईल लॉग इन करून तिथून तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबरची प्रिंट काढून घ्यायची आहे. तेच तुमची लेबर कार्ड असेल, तेच तुमचा एक रुपयासारखी पावती असेल, त्याचा उपयोग तुम्ही अन्य ठिकाणी करू शकता. आणि वेबसाईट लवकरच अपडेट होत आहे. वेबसाईट अपडेट झाल्या झाल्या आपल्या चॅनलवर योजना हबवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला पावती काढायची, कसं पावतीचं प्रिंट द्यायचं आणि पावती तुम्ही कशा प्रकारे प्रिंट करू शकता. सविस्तर माहिती वेबसाईट जसं सुरू झाली की आपण लाईव्हच्या माध्यमातून किंवा आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती नक्कीच कळवू. ही होती माहिती, कशी वाटली नक्कीच कळवा. त्याच्यासोबतच इथं एक अपडेट आलेली आहे, हे अपडेट इथं पाहू शकता. न्यू रजिस्ट्रेशनच्या खाली वेलफेअर स्कीम आहे, त्याच्यानंतर ॲक्टिव्ह वर्कर्स आणि तालुका वाईज ॲक्टिव्ह वर्कर्स, म्हणजे तुमच्या तालुक्यातील किती कामगार आहेत ज्यांची प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे अशी कामगारांची संख्या तुम्ही इथं पाहू शकता. एकूण छत्तीस जिल्ह्यांची तालुक्यांची इथं तीनशे एकसष्ट तालुक्यांची यादी जोडण्यात आलेली आहे. तीनशे एक एकसष्ट तालुक्यांची यादी जोडण्यात आलेली आहे. तुमचा तालुका पाहू शकता, तुमच्या तालुक्यात किती लोकांची नोंदणी सक्रिय आहे त्याचा आकडा इथं पाहू शकता. आता ही संख्या तुम्हाला फक्त ॲक्टिव्ह वर्करची दिसणार आहे. त्याच्यानंतर तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे किंवा नाही या टॅबवरून येऊ शकता आणि तुम्हाला इथून डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून इथून डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं जे डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे, तिथं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आणि सर्च करायचा आहे, म्हणजे तुमचा प्रोफाईलचा स्टेटस इथं तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती होती अपडेटची, कशी जा कशी वाटली नक्की.